बघू शकता, संजय गांधी निराधार योजनेचा हा जी आर महत्त्वाचा जी आर आहे पाच मार्च या दिवशीचा. तुम्ही बघू शकता, इथे हा जो जी आर आहे तुम्ही बघा, संजय गांधी निराधार योजना अनुदान योजना वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापनेवर वेतन व वेतनोत्तर खर्चासाठी माहे जानेवारी ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीसकरिता अनुदानाचे वाटप. आता तुम्हाला हे जानेवारी फेब्रुवारीचे मार्चचे जे पैसे आले नाही त्याच्याबद्दल हे महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही ते खाली बघू शकता, इथं इथे खाली बघा, तुम्ही बघा इथे हा जी आर जो आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून जी आर काढण्यात आलेला आहे. हा जी आर जो आहे पाच मार्च दोन हजार पंचवीसचा आहे. आज आतापर्यंत हे लाडक्या बहिणीचे जे पैसे आले ते डायरेक्ट पैसे आले, डायरेक्ट म्हणजे तुमच्या खात्यात टाकत होते, अकाउंटवरती टाकत होते, डी बी टी माध्यमावरती पैसे टाकत नव्हते. याच्यासाठी तुम्हाला आता ते खाली बघा काय दिलं आहे इथं, माहे जानेवारी फेब्रुवारी दोन हजार अनु अनुदानाचे वाटप. तुम्ही बघू शकता इथं माहे जानेवारी ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीसकरिता अनुदानाचे वाटप. हे तुम्हाला हे महत्त्वाचं जी आर आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता वितरण वितरण करण्यासाठी हा जी आर काढण्यात आलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हे पैसे यांची अमाऊंट पण दिलेलं आहे, वेतन किती आहे ते पण संपूर्ण माहिती दिलेलं आहे. खाली पण दिलं आहे पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, औरंगाबाद. अशा प्रकारे हा महत्त्वाचा एक जी आर आहे. तुम्हाला जर पैसे आले नसेल तर चिंता करू नका, तुमच्या खात्यात लवकरात लवकर सोमवारपर्यंत हे पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. कारण की तुम्हाला जर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हा पण तीन हप्त्याचे तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पंधराशे पंधराशे प्लस पंधराशे हे चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करू शकतात. एकदम शासनाने काय सांगतो बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक अर्थ आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार योजना अनुदान योजना जिल्हा आस्थापनेवर रुपये एकशे एकोणतीस कोटी रुपये हे वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये एकावन्न कोटी शहाऐंशी लाख इतके अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी संदर्भातील शासन निर्णय संजय गांधी निर्माण निराधार योजना अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एक करोड रुपये शंभर सॉरी शंभर करोड रुपये व वृद्ध भूमी शेत शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चाळीस करोड रुपये इतका निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. आत्ता विभाग वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार संजय गांधी निराधार अनुदान हे जिल्हा आस्थापनेसाठी नऊ करोड पासष्ट लाख ऐंशी रुपये इतके कोटी रुपये हे शासनाने वितरित मान वितरण करण्यासाठी निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आली आहे. सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी या सोबत जोडलेल्या वितरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिकाराखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यक आवश्यकतेनुसार वाटप करावे. अशा प्रकारे ही जेन्युइन माहिती होती आणि महत्त्वाची माहिती. तुम्हाला जर आतापर्यंत पैसे आले नसेल तर तुम्हाला आत्तापर्यंत चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात हे जमा होणार आहे.
तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही, कारण की तुम्हाला जर फेब्रुवारी मार्च महिन्याचे फे जानेवारी फेब्रुवारी पैसे आले असेल, तुम्हाला हे परत तुम्हाला मार्च महिन्याचे जे पंधराशे रुपये ते तुमच्या खात्यात जमा होऊन जाईल. आता डी बी टी माध्यम सुरू झाल्यामुळे, आधार सीडिंग झाल्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही. तुमच्या अकाउंटमध्ये सरळ ते पैसे बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यात ते पैसे जमा करण्यात येणार नाही. तुम्हाला कोणत्याही अफवांवर बळी पडू नका. आणि महत्त्वाची माहिती ही होती आज. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे माध्यम व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला महत् वेळोवेळी येईल आणि अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की धर्मपत्नी।